साहेब, आज आपण रेल्वे प्रशासनाला पत्र दिलं, काय मागणी होती?
आमची अशी मागणी होती की जगद्गुरू संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंती उपलक्षामध्ये पूर्ण भारतातून विशेष रेल्वे सोडण्यात येता येतात, परंतु मराठवाड्यामधून विशेष रेल्वे सोडण्यात येत नाही. दुसऱ्या ठिकाणाहून सोडण्यात येणाऱ्या विशेष ट्रेन ट्रेन त्याच धर्तीवर मराठवाड्यातून सुद्धा नांदेड या विभागातून विशेष रेल्वे सोडण्यात येणे यावी यासाठी आम्ही आज अ, रेल्वे स्टेशन मार्फत विभागीय रेल्वे प्रबंधक छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देण्यात आले.
साहेब, कुठून ते कुठपर्यंत आपल्या रेल्वेची मा- मागणी आहे आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे संपूर्ण मराठवाड्यातून किती भाविक यासाठी जातात?
दरवर्षी क-, कमीत द मराठवाडा, खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि एम पी, उत्तर प्रदेश या ठिकाणाहून पूर्ण गु-, गुरु र-, रविदास महाराज जय हजार, हजारो भाविक रविदास जयंती निमित्त श्री गोवर्धनपूर या ठिकाणी जात असतात.
आज आपण रेल्वे प्रशासनाला जे पत्र दिण्याची मागणी केली त्याबाबत तुमचं त्यांच्याशी काय बोलणं झालं का? त्यांनी आपल्या मागणीला कसा प्रतिसाद दिला?
आपल्या मागणीला रास्त प्रतिसाद दिला. तुमची मागणी बरोबर आहे आणि मी हीच मागणी आताच, अ, डिव्हिजनल मॅनेजर, अ, नांदेड या विभागाकडे सुपूर्त करतो असे त्यांनी म्हटले.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव प्रवीण बोर्डे, अखिल भारतीय गुरु रविदास परिवर्तन सेना प्रदेश सचिव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.